शिवसे जिथे जिथे मंत्री केले ना ते जाणून बुजून मराठ्याच्या भाजपच्या चालू त्रास द्यायला लागले तर सांगू कर तुम्ही सांगितलंय मध्ये तो तीस वर्षाचा कार्यकर्ता आहे भाजपचा असल नेता आहे ते म्हणतो आता मला ओबीसी चे चिल्लर नेते नसते का गावातली ते येऊन म्हणते तुम्हाला काम देऊ का आमच्या पालक पालकमंत्र्याला सांगू आणि तो म्हणला मग मी कसा झाले का पक्षात तुझ्या हाताने मला काम घ्यायचंय पक्ष वाढवल्याला माणूस खतक दे काय तुम्ही लावलय फडोणीशी कसा पक्ष वाढायचा तर मराठ्याचा एक एक कार्यकर्त नाराज व्हायला लागलाय भाजप मधले मोठमोठाले मला सोलापूर मध्ये सुद्धा हे सांगितले फक्त मी मोट आ, आज नाव विचारतो आणि ते जर म्हणजे आमचं नाव सांगा उद्या मीडिया सांगितलंच की हे माणसं म्हणते असा त्रास म्हणजे ओबीसी जर मंत्री झाला तिचा त्रास व्हायला लागलाय नांदेडला त्रास व्हायला लागलाय आमचे पालकमंत्री होते मराठीचे त्रास देतात ओबीसीला दाखवा त्रास दिलेला तुमचे झाले की लगेच सोलापूरला ओबीसीचा मंत्री झालं लगेच त्रास होतो असं कस का होतंय नवीन सिस्टम आल्या देवेंद्र फडणवीस मी या नगरेतून महत्वाचा संदेश सांगतो मराठ्यांना मराठ्याच्या विशेष नेत्याला सगळ्या पक्षातल्या देवेंद्र फडणवीस जाणून बुजून मराठ्यांचे नेते संपवायला लागलाय आमचा काही लॉस नाही तुम्ही सावध व्हा त्यांनी ना आता हे पटणार नाही ने, नेत्याला पण आंधारातून शंभर टक्के पटणार सगळ्या मंत्र्याला त्यांनी स्वतःची बहिणी दिली एक एक सगळ्याला काय काम चाललंय तिथं पूर्ण त्याला कळत इतका बेभरशी माणूस असतो का तुझ्या पक्षात आलेत ना ते आता तरी तू तूला एक म्हणजे किती आतल्या गाठीचा माणूस आहे देवेंद्र फोडणी बघा ही दशा आहे मराठ्यांची हे तुम्हाला आतल्या आत पडताय त्यांना ओपन आता मीडियात येणार ते मी असं विचारलं की नाही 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 आम्ही लोक खुश येतो बळच गाडीचे पण आतून यांना सगळ्याला माहिती हिवा माणूस गियर मध्ये आणून संपाव लागला मला भाजपचे फोन करते ते म्हणजे आमचे कोणाचे पाच लाखाचे कोणाचे वीस लाखाचे काम गुंतलेले तर आम्ही तिकडे आरक्षण आमच्या बाळाला लागतंय आहे मस्त आम्ही दे आमचे पोर पोर आम्हाला शादी जर लय मोठे येत नाव नको सांगायचं आमदार खासदार मिळून सगळे मला तीस बत्तीस ते तरी फोन आले असे आहेत म्हणून आणि त्यांच्याच पक्षाला काय मंत्री सांगायचं आम्हाला वैट दिलाय कामच करताय ना म्हणे नाव सांगितलं का पाच का होईन कामच करताय आणि खरं ते दुःख आहे काय कसं बघायचं काय लयच मग गटापाटा का कामच करीत नाही असं लोकांना असं बेजार करून टाकतात ना गोरगरीब जनतेला बेजार करते मराठ्यांना बेजार करते वगैरे जातीच्या लोकांना बेजार करतात मुद्दाम देत नाहीत दलित मुस्लिमाला द्यायचे नाही आता नवीनच सुरू मी त्या देवेंद्र फडणवीस बादरांनी त्या मी ओबीसी साठी लाडणार आणि मराठ्यासाठी कोण लाडणार मग तिथं का चावतं का निवडणुका जवळ आल्या लगेच मी ओबीसी म्हणायचं रक्त मा ओबीसीच आणखीन मोठी निवडणूक आली म्हणतात हिंदूचं रक्त आहे परत त्याचं रक्त एक तर कोणाचं आम्हाला मिळ लागाना ही पद्धत चांगली नाही आता लोकाला ओबीसीला सुद्धा करून चुकलं हे फक्त भांडण लावायचं काम करतोय त्याला आता आम्ही एकोणतीसला मुंबईला चाललोत ना तिने आखणी केली वाटत गोव्यात सगळे ओबीसीचे तिकडे नेले आणि त्यांच्याच पक्षाचे ओबीसीचे बाकीचे ओबीसीत जात नाहीत त्यांच्या पक्ष पक्षाचे ओबीसी तिकडे त्यांचे कानं भरलेत वाटत मराठीच्या विरोधात दंगल करा म्हणून जर का दंगल झाले ना देवेंद्र फडणवीस साहेब तर जबाबदारच तू आहे आता हो इथं आता आता मोकळीक नाहीये